सगळ्यात एक प्रोडक्ट जे आहे जे खूप सुंदर आहे, जे तुम्ही बोलाल ना त्याच्यावर तो स्पीकर डान्स करतो असं प्रोडक्ट, ते म्हणजे हे प्रोडक्ट. हॅलो, हाय, कशी आहेस, बरी आहेस? सो हे सगळं जे आता मी बोलते ना त्याच्यावर तो व्हायब्रेशनवर तो डान्स करतोय. जर तुम्हाला असं काही घ्यायचं असेल घरात पार्टीसाठी
Bluetooth mode.
तर तुम्ही असं पण घेऊ शकता. त्याच्याबरोबर एक छोटासा माईक देण्यात आलाय. So hello hello hi friends, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला एक असं व्हायरल शॉप दाखवणार आहे ना. येस, मी व्हायरल शॉप यासाठीच म्हणते कारण यांच्याकडचे जे प्रॉडक्ट आहेत ना ते सगळे व्हायरल आहेत. ज्याचा अर्थ यांच्याकडचे सगळे प्रॉडक्ट व्हायरल आहेत, म्हणजे तुम्हाला इथे खूप सुंदर असे bluetooth speaker दिसणार आहेत. कारण की तुम्हाला हे कळणारही नाहीत की हे bluetooth speaker आहेत. पण येस, हे सगळं मी तुम्हाला आज एक्सप्लोअर करणार आहे आणि त्यासाठी मी आली आहे ना आज क्रॉफर्ड मार्केटमध्ये. क्रॉफर्ड मार्केटमधले हे दुकान खूप प्रसिद्ध आहे अँटिक पीसेससाठी आणि अँटिक bluetooth स्पीकरसाठी हे खूप फेमस दुकान आहे. या दुकानाचं नाव आहे Gifting Center आणि यांच्याकडे खूप सुंदर असे भरपूर व्हायरल प्रोडक्ट मिळतात. हे सगळं बघूयात, आतमध्ये जाऊयात. पण जर तुम्हाला या शॉपला यायचं असेल तर याचा एक्झॅक्ट ॲड्रेस आहे Crowford Market. क्रॉफर्ड मार्केटमध्ये जर तुम्ही बादशाच्या लेनमधून सरळ आतमध्ये आलात की तुम्हाला ना माझ्या मागे पीसीटी हे शॉप दिसेल. पीसी पीसीटीच्या अगदी राईट हँड साईडला तुम्हाला हे शॉपमध्ये यायचं इकडे. या शॉपचं नाव आहे गिफ्टिंग हॅवन असं हे शॉप आहे. आपण बघूयात, जाऊयात आणि त्यांचे सगळे प्रोडक्ट एक्सप्लोअर करूयात. चला तर आता मी गिफ्टिंग हॅवन या शॉपमध्ये आलेली आहे आणि माझ्या सोबत आहे सतीश. खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप क्यूट क्यूट गोष्टी दिसत आहेत मला इथे, खूप सुंदर आहेत. स्टार्टिंग प्राइस रेंज इकडची काय काय आहे ते सांगशील आणि काय काय तुमच्या दुकानात नक्की आहे ते सगळं दाखवशील.
आमच्यापाशी बॉटल आहेत, काच शेपर आहेत.
हम्म हे काय आहे?
परत ते कॉफी मग आहे.
वाव, ओ मला वाटलं हे असं हाताला लागेल, पण किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. हा कॉफी मग आहे आणि याच्या आतमध्ये खोटी फुलं आहेत ना?
फ्लावर नाही, फ्लावर पॉट आहेत.
ओके, फुलं आहेत आणि एवढं सुंदर आहे ना. काय प्राइस आहे याची?
ते थ्री हंड्रेडवाला.
Three hundred rupees. Wow, खूप सुंदर आहे. आणि सेम जर तुम्हाला असंच मल्टी कलर मध्ये हवं असेल ना तर सेम तसंच तुला तुम्हाला मिळणार आहे. हे काय आहे?
ते बॉटल आहे, स्ट्रॉ बॉटल, काच बॉटल, एकशे दहा रुपये.
ओ, ही बॉटल आहे. कितीला ही? एकशे दहा रुपये. बघू शकतो, बाउल टाईप आहे है ना.
Bowl type.
वा, किती गोड आहे. आणि हे कितीला आहे?
हे दोनशेवाले आहेत, अडीचशेवाले आहेत,
हे दोनशेला आहे, दीडशे रुपये.
हे दीडशेवाले.
ट्रॅव्हलिंगसाठी खूप सुंदर आहे. त्याचबरोबर वरती सुद्धा बॉटल्स आहेत, आपण बघूयात. आपण पुढे जाऊयात आणि पुढे ना खूप सुंदर असं सेक्शन आहे छोटासा आणि त्यांच्याकडे ना खूप छान छान क्यूट क्यूट स्पीकर भेटतात, bluetooth speaker आहेत. सो आपण स्टार्टिंग छोट्यापासून करूयात. याची काय प्राइस रेंज आहे?
Six hundred first.
हे सगळे bluetooth आहेत, हे सगळे bluetooth आहेत.
येस.
हे bluetooth आहेत आणि
Bluetooth mode. Low battery, please charge.
Low low battery आहे याची आणि खूप सुंदर आहे. याची काय प्राइस आहे? Wow, Seven fifty.
Seven fifty.
हे पण सगळे bluetooth आहेत.
येस,
हे
bluetoothच आहे ते.
हा पण bluetooth आहे.
येस
ओ वाव, हा पण bluetooth आहे आणि खूप क्यूट असा bluetooth आहे. आपण बघितलं तर खूप गोड गोड bluetooth आहे तिथे. हा पण bluetooth आहे. हा पण bluetooth आहे.
येस,
हा पण एक bluetooth आहे.
Bluetooth is start.
वा, हा पण bluetooth आहे.
एक बार अजून प्लीज.
सो ह्याची सगळ्याची प्राइस खूप छा- स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे, पण बऱ्याच गोष्टी आहेत त्या प्रीमियम प्रीमियम क्वालिटीची क्वालिटीच्या आहेत. बाहेरच्या देशातून आलेल्या गोष्टी आहेत इथे. सो त्याच्यामुळे थोडीशी किंमत तुम्हाला जास्त वाटू शकते, पण हे प्रोडक्ट फक्त अख्ख्या मुंबईत, अख्ख्या देशात तुम्हाला ह्या एकाच दुकानात मिळणार आहेत. खूप क्यूट क्यूट स्पीकर्स आहेत. किती गोड स्पीकर आपण हा बघू शकतो. हा गिफ्ट म्हणून द्यायला पण खूप छान आहे. ह्याची काय प्राइस आहे?
पंचवीसशे.
पंचवीसशे. गिफ्ट म्हणून देण्यासाठी खूप सुंदर गोष्टी आहेत इथे. तुम्ही इकडनं कोणालाही गिफ्ट देऊ शकता. हे बघा, ओ हे सगळे खूप सुंदर स्पीकर आहेत.
Power on.
एक छोटासा पर्स टाईप तुम्हाला असा काही हवा असेल
Power is Bluetooth connected.
तर तुम्हाला असे स्पीकर हे मिळणार. ह्याची काय प्राइस आहे?
पंधराशे.
पंधराशे. वाव. आता आपण हा पण बघूयात. हा पण किती क्यूट आहे.
Power on. Bluetooth mode.
बघितलं किती छान हा bluetooth speaker आहे. खूप क्यूट आहे हा. आणि ह्याची प्राइस काय आहे?
दोन हजार.
दोन हजार. म्हणजे दोन हजार म्हणजे
Power off.
तुम्हाला खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार. आणि हा हा कारवा, कारवाच ना बोलतात ना याला?
नाही, स्पीकरच आहे, bluetooth स्पीकरच आहेत सगळे.
Speaker
हे जे ऑन ऑफ असतं
कुठे ऑन ऑफ असतं?
Bluetooth mode.
ओ, ऑफ होणार.
हे केलं की ऑफ होणार.
ह्याची काय प्राइस आहे?
पंचवीसशे.
किती सुंदर आहे आपण हा. आणि ह्या जुन्या आठवणी आहेत. सो किती छान आहे. पंचवीसशे रुपयामध्ये स्वस्त मस्त रेंजच आहे. हे काय आहे?
लायटर्स आहे.
ओके, लायटर सुद्धा त्यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आहेत. हे स्पीकर आहेत आणि हे लायटर आहेत का सगळे?
येस, हे लायटर्स आहेत, हे स्पीकर्स आहेत, गेम आहेत.
गेम्स पण आहेत का तुमच्याकडे? त्यांच्याकडे छोटे आपण जे लहानपणी गेम खेळायचो ते सुद्धा आहेत. जर तुम्हाला असं काही लाकडी बॉटल्स हवे, सॉरी लाकडी ग्लासेस हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहेत तुम्हाला. आपण पुढे जाऊयात. अजून खूप छान छान व्हरायटीचे स्पीकर आहेत. स्पीकरच एवढे सुंदर आहेत ना की यातच माझा पूर्ण अख्खा व्हिडिओ संपणार आहे.
Power off.
हे सगळे स्पीकर्स आहेत.
स्पीकर्स आहेत.
आणि हा
हा पण स्पीकरच आहे, लॅम्पू स्पीकर.
ओ म्हणजे हात लावायचा फक्त.
नाही, सेन्सर आहेत.
ओ, सेन्सर आहे. ओ नाईस. किती छान छान व्हरायटीचे स्पीकर्स आहेत. छोट्यांपासून मोठ्यापर्यंत हे सगळे गिफ्ट म्हणून देण्यासाठी किती छान स्पीकर्स आहेत. आपण बघू शकतो की किती गोड गोड स्पीकर्स आहेत. वा, अजून खूप सुंदर सुंदर आहेत. पुढे तर तुम्ही अजून बघा की किती छान छान स्पीकर्स आहेत यांच्याकडे. हे पण स्पीकर आहे.
ते पण speaker with light lamp.
O Wow, हा पण बघा ना किती सुंदर स्पीकर आहे. गिफ्ट म्हणून देण्यासाठी किती छान आहे ना खरं. काय प्राइस आहे याची?
पंचवीसशे.
पंचवीसशे. वा. आणि हा पण स्पीकर आहे.
येस.
हा कसं चालू करायचा?
कॉर्ड कंपल्सरी लावावं लागतं त्याला, charging cord.
Okay. Oh nice.
Watch with speaker.
खूप सुंदर असं दुकान मला खूप आवडलेलं आहे. सगळ्यात एक प्रोडक्ट जे आहे जे खूप सुंदर आहे, जे तुम्ही बोलाल ना त्याच्यावर तो स्पीकर डान्स करतो असं प्रोडक्ट, ते म्हणजे हे प्रोडक्ट. हा दाखवा जरा चालू करून. आता हा चालू केला ना, आता मी जे जे बोलेन ना त्याच्यावर तो डान्स करेल. हॅलो, हाय, कशी आहेस, बरी आहेस? सो हे सगळं जे आता मी बोलते ना त्याच्यावर तो व्हायब्रेशनवर तो डान्स करतोय स्पीकर. आपण बघू शकतो.
स्पीकर नाही आहे, शो पीस आहे.
शो पीस आहे. ओके, हा शो पीस आहे का?
येस.
आता मी शांत बसते आणि तुम्ही बघा तो आपोआप खाली जाईल. मी बोलायला सुरुवात केली की तो पुन्हा वर येईल. बघा, आहे ना मस्त, भारी प्रोडक्ट आहे हे सुद्धा. आणि आता तुम्हाला ही कार बघून काय वाटतंय? नुसती शोपीसची कार नाहीये ही, तर हा पण एक स्पीकरच आहे आणि मला खूप आवडलेलं प्रोडक्ट आहे हे. याची प्राइस काय आहे?
पंचवीसशे.
पंचवीसशे.
Bluetooth mode.
किती सुंदर आहे ना हे गिफ्ट म्हणून द्यायला. वा, खूप सुंदर प्रोडक्ट आहे पंचवीसशे रुपयाचं. वाव. आणि हे पण, हा पण स्पीकर आहे.
स्पीकरच आहे.
आहा, टेप रेकॉर्डर. आपण है ना टेप, आपण लहानपणी हे सगळे टेप्स बघितलेले आहेत.
F M F M
टेप होते, टेप रेकॉर्डर, त्याचेच त्यांनी आता bluetooth केलेला आहे. वा, किती सुंदर सुंदर व्हरायटी आहे, आपण बघू शकतो. खूप सुंदर सगळे प्रोडक्ट इकडचे छान आहेत. हे काय आहे?
स्पीकरच आहे. स्पीकर विथ अपना वायरलेस चार्जिंग, मोबाईल चार्जिंग आहे वायरलेस.
हा पण स्पीकर. काय होतं? मोबाईलला चार्जिंग. ओ, याच्यावर मोबाईल पण चार्जिंग होतो. वा, ओ नाईस. असं हम्म खूप सुंदर दिसणार घरामध्ये.
वरती सगळे प्रोजेक्टर लाईट दिसणार आहे.
आणि आपण इथे लेफ्ट हँड साईडला बघितलं ना तर मोठे स्पीकर दिसत आहेत. जर तुम्हाला असं काही घ्यायचं असेल घरात पार्टीसाठी
Bluetooth mode.
तर तुम्ही असं पण घेऊ शकता. त्याच्याबरोबर एक छोटासा माईक देण्यात आलाय. सो हॅलो हॅलो, हे सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. असं तुम्हाला घरात छोटी पार्टी करायची असेल आणि त्यासाठी काहीतरी पार्टीसाठी ऑर्गनाईज करत असाल तुम्ही तर ते सुद्धा आहेत. पण छोटे फॅन सुद्धा अवेलेबल आहेत. हे फॅन आहेत की हे पण जर तुम्ही ह्या फॅनमध्ये त्यांनी असे परफ्यूम बॉल्स दिलेले आहेत आणि जर तुम्ही हे टाकून असा फॅन सुरू केलात आणि जर तुम्ही ही असं सुरू केलात तर तुम्हाला परफ्यूम सोबत सुगंध देत ती हवा येणार आहे.
फॅन.
खूप छान आहे, मला आवडलं. हे लाईट लॅम्प आहेत का?
येस.
वा,
शार्पनर, लाईट येते, पिगी बँक.
हम्म, हो, पिगी बँक सुद्धा आहे.
त्यामध्ये शार्पनर, पेन होल्डर, पेन्सिल ठेवायचं.
हम्म, वाव, किती सुंदर आहे. आणि अजून मला ना इकडे एक पिगी बँक दिसले होते मगाशी, अ, तर ते आपण पुढे बघूयात, ते पण खूप सुंदर आहेत.
पिगी बँक थोडी
राईट हँड साईडला खूप छोट्या छोट्या क्यूट क्यूट बॉटल्स आहेत. तुम्हाला अशा काही क्यूट्स बॉटल हव्या असतील, कप हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. छोट्या छोट्या बॉटल्स जर तुम्हाला हव्या असतील, कॅरी करायच्या असतील, लहान मुला मुलांसाठी हव्या असतील किंवा असंच फॅशनसाठी हव्या असतील तर त्या सुद्धा आहे. ह्या सुद्धा आहे. तुम्ही ऑफिसमध्ये कॅरी इझिली कॅरी करू शकता. जवळ ऑफिस असेल आणि घेऊन जायचं असेल, पाणी थोड्या प्रमाणात न्यायचं असेल किंवा ज्यूस न्यायचं असेल, कॉफी न्यायची असेल तर हे सगळे कप, टी आणि बॉटल्स ह्या सगळ्या त्यासाठी उपयोगाला येणार आहेत. आपण लेफ्ट हँड साईडला बघितलं तर खूप सुंदर असं परफ्युम्स आहेत का हे? काय आहे हे?
कॅन्डल आहेत,
कॅन्डल आहेत. वाव, सेंटेड कॅन्डल्स आहेत या.
सेंटेड कॅन्डल.
आणि खूप सुंदर असं पिगी बँक मला आता इथे दिसत आहेत आणि इथे किचन सुद्धा आहेत. तिचे स्टार्टिंग प्राइस शंभर रुपये वगैरे आहे. किचन शंभर रुपये ना?
शंभर रुपये ते अडीचशेपर्यंत आहेत.
ओके, तर शंभर रुपयापासून स्टार्टिंग प्राइस इकडची सुरुवात होते. सो पिगी बँक आपण बघू शकतो. हे सगळे शोपीस म्हणून जरी दिसत असतील तरी तुम्ही पिगी बँक म्हणून वापरू शकता. हे बघा, आता हा इथे पिगी बँक आहे, इथून तुम्ही पैसे काढू पण शकता. हा शूज बघून तुम्हाला कळणार सुद्धा नाही की ही पिगी बँक आहे, पण हा पिगी बँक आहे, ही पिगी बँक आहे. तर हा पण किती तुम्हाला बघून कळणार सुद्धा नाही, असं वाटणार की शोपीस आहेत, पण हे सगळे पिगी बँक आहेत. आपण बघू शकतो की किती गोड असे पिगी बँक आहे, सगळे पिगी बँक आहेत. ग्लासेस सुद्धा आहेत प्रिंटेड. चेस लाकडाचा हवा असेल तर ते सुद्धा आहेत. शोपीस जर तुम्हाला विविध शोपीस हवे असतील तर ते सुद्धा आहेत. तो खूप सुंदर सुंदर शोपीस आहेत. आणि हे जर तुम्हाला बार सेट वगैरे हवा असेल तर तो सुद्धा आहे.
बार सेट आहेत.
हे पण फनपेटीच आहेत का?
ठीक आहे, पिगी बँकेचे
पिगी बँक आहेत सगळे हे.
आहे पण
आपण बघू शकतो की किती सुंदर वाटतंय. रात्री लाईट लॅम्प म्हणून वापरायला खूपच छान आहे.
ते फ्रेग्रन्स येतो ना त्याच्यामध्ये, लिक्विड टाकल्यानंतर.
फ्रेग्रन्स मध्ये पण येतं. ओके, फ्रेग्रन्स पण येतं त्याच्यातून.
हां, लिक्विड टाकल्यानंतर ते फ्रेग्रन्स पण.
वाव, खूपच सुंदर आहे प्रोडक्ट. इकडचे सगळे प्रोडक्ट कमाल आहेत, मला खूप आवडलेले आहेत. आणि तिकडे तुम्हाला राईट हँड साईडला माझ्या दिसतंय का, तर ती फ्रेम आहे, ती आपण बघितली तर शॅडो देते. फ्रेम बंद केलेली, त्याच्या बाजूची ती बंद केलेली आहे आणि एक्झॅक्ट साईडची ती त्याची चालू केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला समजू शकतं की किती सुंदर अशी फ्रेम आहे. इकडच्या सगळ्या गोष्टी मला खरंच खूप आवडलेल्या आहेत, प्रचंड सुंदर आहेत. कुठेही न मिळणाऱ्या गोष्टी तुम्हाला ह्या एकाच दुकानात सहजरित्या मिळतात. मस्त, खूप आणि सुंदर अशा ह्या गोष्टी आहेत. तुम्हाला गिफ्ट म्हणून देण्यासाठी परफेक्ट ऑप्शनचं दुकान आहे हे. इकडे नक्की या, खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.